नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. प्रश्न क्रमांक एक, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? उत्तर आहे लॉर्ड मेकॅले. सतराशे त्र्याण्णवमध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिसने बंगालमध्ये कोणती भूमी महसूल व्यवस्था लागू केली? उत्तर आहे परमानंट सेटलमेंट, जमीनदारी प्रणाली. भारतात रेल्वेची पहिली सेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. लॉर्ड रिपन यांनी कोणता महत्त्वाचा कायदा रद्द केला? उत्तर आहे Vernacular Press Act, vernacular press कायदा. भारतीय न्यायाधीशांना युरोपियन ब्रिटिश नागरिकांवर खटला चालवण्याची परवानगी देणारा लॉर्ड रिपनने अठराशे त्र्याऐंशीमध्ये कोणता वादग्रस्त विधेयक सादर केला? उत्तर आहे इल्बर्ट बिल. लॉर्ड डलहौजीने कोणती धोरणे राबवली? उत्तर आहे व्यापगत सिद्धांत, डॉक्ट्रिन ऑफ लॅप्सेस. भारतीय विद्यापीठांचे कार्य नियंत्रित करण्यासाठी लॉर्ड कर्जनच्या कार्यकाळात कोणता कायदा पारित करण्यात आला? उत्तर आहे इंडियन युनिव्हर्सिटी ॲक्ट एकोणीसशे चार, भारतीय विद्यापीठ कायदा एकोणीसशे चार. एकोणीसशे अकरामधील दिल्ली दरबारात लॉर्ड हार्डिंगच्या कार्यकाळात कोणता महत्त्वाचा प्रशासकीय बदल जाहीर करण्यात आला? उत्तर आहे राजधानी कोलकात्याहून दिल्लीला हलवणे. लॉर्ड चेम्सफोर्डच्या काळात कोणता कायदा लागू झाला? उत्तर आहे रॉलेट कायदा एकोणीसशे एकोणीस. लॉर्ड मिंटो आणि मॉर्ले यांच्या नावाने कोणती सुधारणा ओळखली जाते? उत्तर आहे इंडियन काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊ, मॉर्लो मिंटो सुधारणा एकोणीसशे नऊ. लॉर्ड लिनलिथगोच्या काळात कोणती योजना जाहीर झाली? उत्तर आहे ऑगस्ट ऑफर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यातील राजकीय गतिरोध सोडवण्यासाठी लॉर्ड वेवेलने एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कोणती योजना प्रस्तावित केली? उत्तर आहे वेवेल योजना. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सीमा निश्चित करण्यासाठी माउंटबॅटन योजनेअंतर्गत कोणाला सीमा आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले? उत्तर आहे रॅडक्लिफ. लॉर्ड डफरीनच्या काळात कोणती संस्था स्थापन झाली? उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. एकोणीसशे एकतीसमध्ये महात्मा गांधी आणि लॉर्ड इरविन यांच्यात कोणता ऐतिहासिक करार झाला ज्यामुळे नागरिक अवज्ञा आंदोलनात तात्पुरता शांतिकाल निर्माण झाला? एकोणीसशे एकतीसमध्ये महात्मा गांधी आणि लॉर्ड इरविन यांच्यात कोणता ऐतिहासिक करार झाला ज्यामुळे नागरिक अवज्ञा आंदोलनात तात्पुरता शांतिकाल निर्माण झाला? उत्तर आहे गांधी इरविन करार. लॉर्ड हेस्टिंगच्या काळात कोणते युद्ध झाले? उत्तर आहे तिसरे अँग्लो मराठा युद्ध. लॉर्ड विल्यम बेंटिकने कोणता सामाजिक सुधारणा कायदा लागू केला? उत्तर आहे सतीबंदी कायदा. लॉर्ड डलहौजीने कोणत्या संस्थेची स्थापना केली? उत्तर आहे सार्वजनिक बांधकाम विभाग.
अठराशे ब्याऐंशीमध्ये लॉर्ड रिपनने कोणता सुधारणा लागू केली ज्यामुळे त्यांना भारतातील स्थानिक स्वराज्याचे जनक ही उपाधी मिळाली? उत्तर आहे स्थानिक स्वराज्यातील ठराव. लॉर्ड कॅनिंगच्या काळात लॉर्ड कॅनिंगच्या कार्यकाळात कोणती महत्त्वाची घटना घडली ज्यामुळे भारतातील ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीचा अंत झाला? उत्तर आहे रिव्होल्ट ऑफ अठराशे सत्तावन्न, अठराशे सत्तावन्नचे बंड. लॉर्ड हार्डिंग प्रथम यांच्या कार्यकाळात पहिले इंग्रज शीख युद्ध संपल्यानंतर कोणता तह झाला? उत्तर आहे ट्रिटी ऑफ लाहोर, लाहोरचा तह. लॉर्ड चेम्सफोर्डच्या काळात कोणती घटना घडली? उत्तर आहे जालियनवाला बाग हत्याकांड. लॉर्ड मिंटोच्या काळात कोणत्या राजकीय गटाला स्वतंत्र प्रतिनिधित्व? लॉर्ड मिंटोच्या कार्यकाळात लॉर्ड मिंटोच्या काळात कोणत्या राजकीय गटाला स्वतंत्र प्रतिनिधित्व देण्यात आले? उत्तर आहे मुस्लिम लीग. लॉर्ड वेवेलच्या काळात कोणती परिषद आयोजित करण्यात आली? उत्तर आहे शिमला परिषद. लॉर्ड माउंटबॅटनच्या काळात भारताचे विभाजन कोणत्या कायद्यानुसार झाले? उत्तर आहे भारतीय स्वतंत्र कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस.